TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. पुणे महानगरपालिकेच्या समाविष्ट केलेल्या गावांमध्ये पावसाळ्याच्या अगोदर नाले सफाई आणि ओढे नाले यांची सफाई होणे अतिशय आवश्यक असताना देखील पुणे महापालिकेकडून अजूनपर्यंत तरी या सुविधा पुरवल्या गेल्या नसल्याने समाविष्ट गावात नाले सफाई आणि ओढे सफाई कधी होणार असा प्रश्न नागरिकांना पडलाय. नव्याने समाविष्ट झालेल्या गावात ग्रामपंचायत अस्तित्वात असताना पुणे जिल्हा परिषदेच्या वतीने अनेक साठवण बंधारे आणि कोल्हापूर बंधारे बांधले गेले आहेत. या सर्व बंधाऱ्यात गेली अनेक वर्ष गाळ माती साठली असून या बंधाऱ्यांची आणि ओढे नाल्यांची साफसफाई करणे अतिशय आवश्यक आहे. जर बंधारे आणि ओढे नाले यांची पावसाळ्याच्या पूर्वी साफसफाई झाली नाही तर अनेक ठिकाणी बंधारे फुटण्याची आणि ओढे नाले गाळाने भरलेले असल्याने गावात आणि लोकवस्तीत पाणी शिरून पुराचा धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. उरुळी देवाची येथील स्मशानभूमी शेजारील बंधारा पूर्णपणे गाळाने भरला असल्याचं दिसून येत आहे. तसंच त्या बंधाऱ्याखालील साठवण बंधाऱ्यात देखील प्रचंड गाळ आणि माती साचली असून याची साफसफाई करून घेणे गरजेचं असून न केल्यास शेजारील शेतकऱ्यांच्या शेतात पाणी जाऊन नुकसान होण्याची शक्यता आहे. तसेच कुरुंजाई बंधारा आणि भाडळे वस्ती येथील साठवण तलावात देखील साफसफाई करून गाळ काढणे गरजेचं आहे. यंदा जर पाऊस मोठ्या प्रमाणात झाला तर उरुळी देवाची येथील गणेशनगर परिसरातील घरांना पाण्याचा धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे संपूर्ण ओढा दुरुस्ती आणि साफसफाई होणे गरजेचं आहे. गेल्या 3 महिन्यांपूर्वीच ओढे नाले साफसफाई करून घेण्यात यावी अशी लेखी मागणी उरुळी देवाची गावचे माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील यांनी पुणे महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त यांना लेखी निवेदनाद्वारे केले आहे. तरी समाविष्ट गावातील सर्व ओढे नाले साफसफाई करण्यात यावी अशी मागणी उरुळी देवाची गावचे माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील यांनी केली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.